खाजगी क्रीडा प्रशिक्षकाकडून सानिका सरनोबत या विद्यार्थिनीला शिवाजी विद्यापीठाचं बनावट प्रमाणपत्र दिल्याची तक्रार संबंधित खेळाडू आणि पालकांनी विद्यापीठ प्रशासनाकडे केली आहे. दरम्यान हा प्रकार गंभीर असून त्या अनुषंगानं खातरजमा करून विद्यापीठ प्रशासन पोलिसात तक्रार दाखल करेल अशी माहिती कुलसचिव डॉक्टर व्ही एन शिंदे यांनी दिली. शिवाजी विद्यापीठाच्या सेवेत नसलेल्या एका खाजगी प्रशिक्षकानं विद्यापीठाचं बोधचिन्ह वापरून बनावट प्रमाणपत्र दिल्याची तक्रार सानिका सरनोबत या खेळाडूच्या पालकांनी विद्यापीठ प्रशासनाकडे केली आहे. तिचा विद्यापीठाच्या संघात समावेश नव्हता. कोणत्याही आंतरविद्यापीठ स्पर्धेत तिनं शिवाजी विद्यापीठाचं प्रतिनिधित्व केलेलं नाही. त्यामुळे विद्यापीठानं तिला कोणत्याही स्वरूपाचं प्रमाणपत्र देण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. ही बाब गंभीर स्वरूपाची असून त्या संदर्भात तक्रारीची योग्य ती शहानिशा केली जाईल. त्या अनुषंगानं विद्यापीठाच्या बोधचिन्हाचा फसवणुकीसाठी गैरवापर केल्याबद्दल पोलिसात तक्रार दाखल केली जाईल अशी माहिती शिवाजी विद्यापीठाचे कुलसचिव डॉक्टर व्ही एन शिंदे यांनी दिली.